बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी जितेंद्र आव्हाडांना दिलेल्या धमकी संदर्भातली. गोट्या गीतेची आमदार जितेंद्र आव्हाडांना आता धमकी मिळाली आहे. गोट्या गीते हा महादेव मुंडे हत्या प्रकरणातला संशयित फरार आरोपी आहे. वाल्मिक कराड माझं दैवत आहे असं सुद्धा गीते म्हणतोय. सोबतच धनंजय मुंडेंना बदनाम करू नका असं सुद्धा गोट्या गीतेनं म्हटलंय. बीडच्या परळीतील सराईत गुन्हेगार आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणातला हा संशयित फरार आरोपी आहे.
हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत. मला तर मी वंजारे असून यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका, तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला.
दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्या सोबत आहेत. आमिर, बीडच्या नेमकं पोलिसांना झालाय तरी काय? एक फरार आरोपी ज्याचा शोध पोलिसांना लागत नाही, कृष्णा आंधळे सारखा आरोपी अजूनही त्या संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये अजूनही फरार आहे. हा जो आरोपी आहे गोट्या गीते, हा स्वतःचा व्हिडिओ एक रेकॉर्ड करतो आणि हा समाज माध्यमांवरती टाकतो. नेमकं मग ह्याला पोलीस कुठे कमी पडतायत? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येतोय बीडमध्ये.
नक्कीच जर आपण बघितलं तर कृष्णा आंधळे हे जे फरार आहेत त्याच्या अजून काही शोध लागलेला नाही आणि अनेक दिवसापासून जर आपण बघतो तर गोट्या गित्ते हे जे नामक गुंड आहे ह्याला पोलीस शोधत आहे आणि त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतो काल बीड जिल्ह्यात आणि ते डायरेक्ट तर जे आमदार जितेंद्र आव्हाड आहे त्यांना धमकी देतोय किंवा त्यांना म्हणतोय माझ्यावर तुम्ही बिनबुडाचे आरोप लावतात आणि ते हे पण बोलतोय व्हिडिओ मध्ये की जे मी गुन्हा केले नाही ते माझ्यावर गुन्हा लावू नका, जे काय आहे ते पोलीस तपास बघून घेईल. म्हणजे नेमकं आता पोलिसांवर हे ओपन चॅलेंज केलंय काय की ह्यांनी की मला धरून दाखवा किंवा माझ्यावर काही गुन्हे आहेत का. आपण जर बघितलं तर हे जे आहेत गोट्या गित्ते ह्याच्यावर मोकोकाचं कलम लागलेला आहे. ह्याच्या आधी परळी पोलीस ठाण्यात त्याच्यावर अनेक गुन्हा दाखल आहेत, त्या पोलिसात त्या शोधामध्ये. आणि विशेष म्हणजे महादेव मुंडे हत्या प्रकरणी ते संशयित आरोपी आहे असं सुद्धा आहे.
हो, हम्म
असं असताना सुद्धा अशा प्रकारचे व्हिडिओ बाहेर येणं हे म्हणजे हे चॅलेंजिंग गोष्ट झालेली आहे त्या बीडसाठी.
हम्म खरंय, नक्कीच. धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.